अहो रिपोर्टर आहे. गेला तुम्ही आयडी घालत बाबा. अरे
हो, एक मिनिट. हो, इधर ऐसा ऐसा साहब, जरा साइड जरा ऐसा.
इधर.
हाँ, क्या नहीं उधर.
अरे अपना वीडियो.
सर्व तुमचे डॉक्युमेंट भाऊला पण पुरावे देतो, काय
आमच्यावर जबरदस्तीने
भाऊ, वक्फ माफिया भाऊ, वक्फ ते कमीत कमी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंचवीस चला, तुम्ही रेस्टॉरंटला या. साहेब या ना.
मागणी Bachchu Kadu यांचा ताफा अडवून तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय नेमकी भूमिका आहे?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आज या ठिकाणी Bachchu Kadu साहेब आल्यानंतर आम्ही kali masjid ट्रस्ट solapurच्या वतीने इथं आलेलो आहोत आणि साहेबाला निवेदन दिले. निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमच्या मशीदची जागा खालिद मन्यार जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे आणि solapur शहरात गुटखेवाले झाले, मटकेवाले झाले, आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे. या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज Bachchu Kadu साहेबांना भेटलो आणि त्यांना त्या सदिच्छित पूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासन, पोलीस कमिशनर साहेब, आयुक्तालय आणि महानगरपालिकाच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केली आहे की हा माणूस बेकायदेशीर तिथं गो खोका बनवून मशिदी जागा हडप करण्याचं क- कराले, तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे. पण खालिद मन्यार अत्यंत षडयंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहे. का फक्त या कारण एकमेव आहे की prahar sanghatana माझी आहे, माझे भलते लोक माझे ओळखीचे नेते मंडळी माझी आहे, माझ्याकडे पैशाचा पावर आहे, पोलीस प्रशासनाला मी खिशात ठेवतो, अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोललेली आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही, हे आमची बापदादी जागा आहे, आम्ही कायमस्वरूपी इथं राहणार, तुम्हाला काही करायचं असेल ते करा, या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे. यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे. ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला मी या गोष्टीसाठी. त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही खालिद मन्यारकड, ना कुठल्याही जागेचं त्यांनी का मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत व्यवहारसाठी कागदपत्र केलेलं आहे किंवा मस्जिदला कोणी कुठली देणगी आणि भाडे देत नाही. उलट त्यांनी आमचे स-, जे-, जेवढे शेजारी लोक राहतात त्यांच्याकडनं सहा सहा हजार सात सात हजार रुपये चंदा जमा करून स्वतःच्या फायद्यासाठी औरंगाबादला फिरायला जात आहे. औरंगाबादला नुसतं नावासाठी की मी वक्फ बोर्डला चाललो, मला देणगी द्या, या, या सगळी गोष्ट करत आहे. आज मुख्याने solapur शहरामध्ये काळी मशीद हे सगळ्यात जुनी आणि प्राचीन काळी मशीद आहे.
Bachchu Kaduने काय सांगितलं तुम्हाला आता?
Bachchu Kaduने आम्हाला आश्वासन दिले की याच्यावर आम्ही शंभर टक्के काय कारवाई करू आणि आम्हाला सांगितले की प्र-, विश्रामगृहामध्ये या, आम्ही तिथं भेटू आणि काय असेल ते पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून कायदेशीर कारवाई करू.
पुढची दिशा काय असणार तुमच्या आंदोलनाची जर कारवाई झाली नाही तर?
पुढची दिशा अशी असेल की आम्ही, अ, पोलीस आयुक्तांना भेटणार आहे आता सध्या आणि सांगणार आहे की यांनी पाच लाखाचे मला खंडणी वारंवार मागत आहे आणि आम्हाला त्रास देत आहे, ह्याच्यापासून आम्हाला, अ, जीवमानाची धमकी येत आहे, तर ह्याच्यावर कारवाई करा म्हणून.
नाव काय तुमचं?
माझं नाव अझर जमादार, मी काळी मशीद ट्रस्ट उपाध्यक्ष आहे आणि वर्षानुवर्ष मी काळी मशीद सेवा करत आहे सध्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.